नमस्कार क्रिकेट प्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. त्याचं कारण असं आहे की भारतीय संघाने औपचारिकता पूर्ण केलेली आहे. आनंदाने बेभान होऊन नाचण्यासारखा हा कसोटी विजय नाही आहे, कारण आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की वेस्ट इंडिज क्रिकेट सध्या काय परिस्थितीतनं जात आहे, किती त्यांचा संघ झगडतोय, ह्याचा विचार करता भारतीय संघाने मिळवलेला विजय हा अनपेक्षित नाही आहे, आनंदाने बेभान होऊन नाचण्यासारखा नाही आहे. पण दोन कसोटी सामन्यांची मालिका, दोन्ही सामन्यामध्ये व्यवस्थित विजय आणि वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा विचार केला तर योग्य दिशेने प्रवास, या सगळ्या गोष्टी चांगल्या झालेल्या आहेत म्हणून मी खुश आहे. त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. गौतम गंभीर नंतर सामन्यानंतर काय बोलले, काय मुद्दे त्यांनी महत्त्वाचे मांडले, त्याच्याबद्दल मी तुमच्याशी बोलणार आहे. अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. हल्ली कसोटी सामना पाचव्या दिवशी भारतामध्ये जाण्याचं प्रमाणच कमी झालेलं आहे. मी खूप कमी कसोटी सामने असे भारतामध्ये कव्हर केलेत की जे पाचव्या दिवशी गेलेले आहेत. हा त्याला अपवाद होता, कारण दिल्ली कसोटी सामना पाचव्या दिवशी गेला, औपचारिकता का होईना पाचव्या दिवशी गेला. 60पेक्षा कमी धावा भारतीय फलंदाजांना करायच्या होत्या आणि त्या त्यांनी करून दाखवलेल्या आहेत. 2 विकेट गेलेले आहेत, कारण साई सुदर्शन स्पिन खेळताना थोडासा चकला आणि शे होपनी अप्रत डाईव्ह मारून कॅच पकडला. आणि दुसरं म्हणजे शुभमन गिल षटकार मारायच्या प्रयत्नामध्ये आऊट झाला. KL राहुलनी या सगळ्याचा परिणाम होऊन दिला नाही, शांतपणे हातातलं काम पूर्ण केलं, नाबाद अर्धशतक झळकावलं, विजय हाती घेतला, बॅट वर करूनच तो तंबूत परतला. आणि परत एकदा मी शब्द वापरतो की विजयाची औपचारिकता पूर्ण झाली. भारतीय संघाने 7 विकेट्स राखून एक कसोटीमध्ये विजय मिळवलेला आहे, जो महत्त्वाचा मानला पाहिजे. त्याचं कारण वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपचा विचार करता इंग्लंडमध्ये जी एक लय भारतीय संघाला सापडलेली होती ती लय इकडे कंटिन्यू ठेवली. तसंच गेल्या मोसमामध्ये भारतामध्ये खेळत असताना न्यूझीलंडनी भारतीय संघाला 3-0 पराभवाचा दणका दिलेला होता. त्या ज्या कटू स्मृती होत्या त्या पुसण्यासाठी, त्याच्यावरती मलम लावण्यासाठी सुद्धा हा विजय महत्त्वाचा ठरलेला आहे. या विजयामध्ये अजून एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की मागं जे तुम्हाला अरुण जेटली स्टेडियमचं ग्राउंड दिसतंय, त्याच्यावरची खेळपट्टी दिसतेय, ही कसोटी क्रिकेटला चांगली होती, पण एकंदर गोलंदाजांवरती अन्याय करणारी होती. फास्ट बॉलर, स्पिनर दोन्हीही गोलंदाजांना या विकेटनी अजिबात साथ दिलेली नाही आहे आणि म्हणून या मॅचमध्ये भारतीय बॉलर्सनी 20 विकेट काढल्या, त्याचं महत्त्व आपण लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळेजण म्हणणार की त्यांच्या तळातल्या लोकांनी आपल्याला सतवलं, शे होप आणि कॅम्बेलनी तर शतकं केली. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे, समोरचा संघसुद्धा त्या त्या देशासाठी खेळत असतो आणि त्यांनासुद्धा सर्वोत्तम कामगिरी करण्याची एक मनोमन इच्छा असते.
ती लक्षात घेता वेस्ट इंडीज संघाने दिलेली लढत याचं आपण कौतुक केलं पाहिजे. भारतीय संघावरची टीका अशा वेळेला थोडीशी मागे ठेवली पाहिजे. ही गोष्ट मी अजिबात नाकारत नाही आहे की तळातले फलंदाज भारतीय बॉलर्सना त्रास देतात, हे मी अजिबात नाकारत नाही, कारण हे मी ऑस्ट्रेलिया, इंग्लंड आणि भारतामध्येही होताना पाहिलेलं आहे, जे या सामन्यातही आपल्याला घडताना पाहिलं आहे. त्यामुळे त्याच्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं आहे. या तुमच्या मुद्द्याशी मी 100% काय म्हणतात त्याला सहमत आहे. खूप जणांनी मला विचारलं, तुम्ही मैदानाबाहेरनं काय हो करता क्लिप, मैदानाच्या आतनं का नाही करत? आमच्या अडचणी आम्हाला माहिती असतात. आम्हाला सामना चालू असताना ग्राउंडमधनं शूटिंग करायची अजिबात परवानगी नाही आहे. आत्ता स्टार स्पोर्ट्सचा सगळ्या क्रूनी सगळ्या गोष्टी आवरल्या आहेत, त्यांचं लाईव्ह शूटिंग बंद झालं आहे, म्हणून मी आत उभं राहून क्लिप करू शकतोय. या गोष्टी लक्षात घ्या. आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गौतम गंभीर काय बोलले. गौतम गंभीर यांनी सांगितलं की या कसोटी सामन्यातला विजय हा हरखून जाण्यासारखा नसला तरी एक महत्त्वाचा विजय मानला पाहिजे, कारण दोन्ही कसोटी सामन्यामध्ये आपण वरचष्मा ठेवला. बॅटिंग आपण चांगली करणार अपेक्षित होतं, पण दोन्ही सामन्यामध्ये मिळून, दोन्ही डावामध्ये मिळून आपण योग्य वेळेला त्यांना ऑलआउट करू शकलो, म्हणून विजय मिळालेला आहे. आणि खास करून या खेळपट्टीवरचा विजय की जिथे बॉलर्सना अजिबात मदत मिळत नव्हती, त्याचा विचार करता हा विजय महत्त्वाचा त्यांनी मानला. त्याच्याहीपेक्षा महत्त्वाचा मुद्दा, कृष्णम्माचारी श्रीकांतनी अत्यंत कडवट टीका करत असताना हर्षित राणा आणि नितीश कुमार रेड्डीला टार्गेट केलेलं होतं. मान्य आहे की हर्षित राणांनी संधी मिळाल्यानंतर अपेक्षित कामगिरी करून दाखवली नाही, पण कृष्णम्माचारी श्रीकांतनी जी टीका केली त्या टीकेवरती बोलताना गौतम गंभीरनी सांगितलं की ही टीका अत्यंत खालच्या दर्जाची होती. एखाद्या यंग खेळाडूला असं टार्गेट करून त्याच्यावरती टीका करणं, त्याच्या खराब कामगिरीवरनं तुम्ही बोला, त्याच्या चुका काढा, पण वैयक्तिक पातळीवरती जाऊन टीका करणं ही गोष्ट लज्जास्पद आहे. या भाषेमध्ये गौतम गंभीरनी आपलं मत व्यक्त केलं आहे आणि म्हणत असताना त्यांनी महत्त्वाचा मुद्दाही उचललेला आहे. ते म्हणले की सोशल मीडियावरती, यूट्यूबवरती सबस्क्रायबर किंवा व्ह्यूज वाढवण्यासाठी जर का तुम्ही या गोष्टी करत असला तर या चुकीच्या आहे. कारण गौतम गंभीरचं म्हणणं असं होतं की भारतीय क्रिकेट हे फक्त खेळाडूंचं किंवा प्रशिक्षकांचं किंवा भारतीय क्रिकेट नियामक मंडळाची मालमत्ता नाही आहे, ती आपल्या सगळ्यांची सुद्धा थोडी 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 जबाबदारी आहे. मग याच्यामध्ये प्रेक्षक फॅन्स येतात, याच्यामध्ये पत्रकार येतात, याच्यामध्ये आजी माजी खेळाडू येतात. ही गोष्ट त्यांनी जो मुद्दा मांडला तो मला पटण्यासारखा होता, कारण कित्येक वेळेला माजी खेळाडू उचलली जीभ लावली टाळ्याला अशा पद्धतीची वैयक्तिक टीका करतात. मी काय म्हणतोय परत एकदा नीट लक्ष देऊन ऐका.
खराब कामगिरीनंतर चुका काढून, मग बॉलिंगमधल्या असू देत, बॅटिंगमधल्या असू देत, त्या चुका काढून त्याच्यावरती टीका केली, काहीही प्रॉब्लेम नाही. वैयक्तिक टीका केली, लायकीच नाही, क्षमताच नाही, वशिल्याचाच तट्टू आहे, पैशासाठीच हे खेळाडू खेळतात, यांना फक्त IPLच खेळायचं असतं, ही टीका मला मान्य नाही, हे मी वारंवार तुम्हाला सांगितलेलं आहे. गौतम गंभीर यांनी शुभमन गिलचं सुद्धा मनापासून कौतुक केलं, कारण ते म्हणाले की त्याला एकदम अंधण म्हणून ही कॅप्टनशिप मिळालेली नाही आहे, त्यांनी ती अर्न केली आहे. आणि त्याची सर्वात मोठी सत्व परीक्षा ही इंग्लंडमध्ये झाली आहे, जेव्हा आपण 5 कसोटी सामन्यांची मालिका इंग्लंडमध्ये जाऊन खेळलो आणि 2-2 बरोबरी करून परत आलेलो आहे. त्यामुळे शुभमन गिल हा एक चांगला फलंदाज म्हणून नावारूपाला आलेला आहे. जबाबदारीचा परिणाम त्याच्यावरती चांगला झालेला आहे, कारण त्यांनी मोठमोठ्या खेळ्या करून दाखवलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर कप्तान म्हणून ड्रेसिंग रूममध्ये योग्य गोष्टी बोलणं, नीट संवाद साधणं, सगळ्यांना एका दिशेला घेऊन जाणं, या दृष्टीने सुद्धा त्याची कामगिरी ही उल्लेखनीय आहे, असं गौतम गंभीर यांचं म्हणणं होतं. मुख्य मुद्दा हा पण आहे की भारतीय संघ सातत्याने क्रिकेट खेळतोय, कधी वन डे खेळतोय, कधी टेस्ट खेळतोय, कधी एशिया कप खेळतोय, कधी T20 खेळतोय. याचा परिणाम खेळाडूंवरती जसा होतो तसा प्रशिक्षकांवरती होत नाही का, असं म्हणल्यानंतर गौतम गंभीर म्हणाला की अरे बाबा, साधं कप्तानाला मानसोपचार तज्ज्ञाची नाही, मला सुद्धा मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे असं मला वाटायला लागलंय, असं तो हसत हसत म्हणाला. आज गौतम गंभीरचा वाढदिवस सुद्धा होता, त्यामुळे त्याला सुद्धा एक छान गिफ्ट भारतीय संघाने कसोटी सामना जिंकून दिलेली आहे. हे म्हणत असताना प्रोफेशनलिझम वगैरे सगळ्या गोष्टी जरी मान्य केल्या तरी आत्ताच्या घडीला माझ्या मते भारतीय क्रिकेटचा अतिरेक होतो आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, एशिया कप खेळल्यानंतर बरेच खेळाडू डायरेक्ट तिथं अहमदाबादला उतरले, टेस्ट मॅच खेळले. आता आजचा दिवस हा शेवटचा दिवस आहे. उद्या भारतीय संघ ऑस्ट्रेलियाला चाललाय, T20 आणि वन डेचा संघ. परत आलं की लगेच एक परत वन डेची मालिका होणार आहे आणि त्याच्यानंतर 2 कसोटी सामने दक्षिण आफ्रिकेविरुद्ध आपण खेळणार आहोत. हा क्रिकेटचा अतिरेक आहे. जे खेळाडू तिन्ही फॉर्मॅट खेळतायत, आत्ताच्या घडीला बुमरा खेळतोय, काही प्रमाणामध्ये शुभमन गिल खेळतोय, या खेळाडूंवरती या सगळ्या खेळाचं दडपण आणि ताण येणार आहे. आत्ता बुमरा ऑस्ट्रेलियाच्या दौऱ्यावरती जात नाही, तो विश्रांती घेतो, ही चांगली गोष्ट आहे. पण शुभमन गिलवरती हा ताण आणि प्रशिक्षकांवरती, गौतम गंभीरवरती हा ताण किती काळ राहणार, त्याचा परिणाम काय होणार याचा विचार केलेला बरा. कारण गौतम गंभीर यांचंच म्हणणं असं होतं की कप्तान आणि प्रशिक्षक कसा आहे याची संपूर्णपणे पावती ही संघाच्या कामगिरीवरनं ठरत असते. Captain and coach is as good as his team performs असं त्यांनी स्पष्टपणे सांगून टाकलेलं आहे. त्यामुळे यांना कल्पना आहे की खेळाडूंची नीट जपणूक केली पाहिजे, त्यांना ताजंतवानं आणि प्रेरित ठेवण्यासाठी योग्य प्रयत्न केले पाहिजे, सराव आणि विश्रांती याचा बॅलन्स साधता यायला पाहिजे.
तरच हे अतिरेकी क्रिकेट, अति क्रिकेट हे पचवता येणार आहे, नाहीतर त्याचे दुष्परिणाम पुढे जाऊन सहन करायला लागणार आहेत. या कसोटी सामन्यातनं एकच थोडीशी दिलासाची गोष्ट अशी आहे की वेस्ट इंडिज क्रिकेटनी परत थोडासा रंग दाखवला, कारण आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे वेस्ट इंडिज क्रिकेटचं क्रिकेट जगतासाठीचं महत्त्व हे खूप मोठं आहे. त्याच्याविषयी मी रविवारी एक सविस्तर ब्लॉग हा करणार आहे, त्याची तुम्ही वाट पहा. पण आत्ताच्या घडीला या सामन्यामध्ये त्यांनी एक पुनरागमन केलं, लढत दिली, भारतीय संघाला 200 ओव्हरची फिल्डिंग दोन्ही इनिंग मिळून करायला लावली. या गोष्टीसुद्धा एक थोडीशी प्रगती त्यांनी करून दाखवली, एवढंच मी म्हणेन. अपेक्षा एवढीच आहे की आता वेस्ट इंडिज क्रिकेटनी ही प्रगतीची निशा, ही प्रगतीची वाट सोडली नाही पाहिजे. कारण आपण जसं सगळेजण लक्षात घेतो की तो जो वेस्ट इंडिज क्रिकेटचा रंग आहे तो जागतिक क्रिकेटसाठी खूप गरजेचा आहे. माझी मतं मी मांडली, गौतम गंभीर यांनी काय सांगितलं ते सुद्धा तुम्हाला सांगितलं. याच्याबद्दल तुमचं मत काय मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता क्रिकेट थांबवणार आहे आणि परत एकदा गरजू शेतकऱ्यांच्या मदतीच्या कामाला मी लागणार आहे. Bye bye.